नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात सध्या हळदीला क्विंटल मागे चांगला भाव मिळत असून क्विंटल मागे 15 ते 18 हजार रुपयांचा भाव मिळत आहे. दरम्यान आज हिंगोलीसह सांगलीत राजापुरी हळदीला चांगला भाव मिळत असून क्विंटल मागे 17,800 रुपयांचा दर मिळाला. महाराष्ट्रात हळदीची आवक गेल्या काही दिवसांपासून वाढली असून दरही चांगला मिळत असल्याने शेतकऱ्यांचा हळद विक्रीकडे मोठा कल आहे. आज परभणीत नंबर 1 जातीच्या हळदीला 15,000 रुपयांचा भाव मिळत असून हिंगोलीत 16,350 रुपयांचा भाव मिळाला. नवीनतम बाजार दरांनुसार राज्यात हळदीची सरासरी किंमत 14,780 रुपये प्रति क्विंटल असून कमीत कमी 13,700 रुपयांचा भाव सुरू आहे. 30 एप्रिल रोजी हिंगोलीत हळदीला सर्वसाधारण 16,350 रुपयांचा भाव मिळाला. उर्वरित बाजार समितींमध्ये काय भाव मिळतोय जाणून घेऊया पुढीलप्रमाणे. सर्वात पहिली बाजार समिती हिंगोली, आवक आहे 3,393 क्विंटलची, कमीत कमी दर 12,500, जास्तीत जास्त दर 20,200 आणि सर्वसाधारण दर 16,350. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आहे 13 क्विंटलची, कमीत कमी दर 14,151, जास्तीत जास्त दर 17,000 व सर्वसाधारण दर 14,600. पुढील बाजार समिती सांगली, आवक आहे 7,253 क्विंटलची, कमीत कमी दर 14,500, जास्तीत जास्त दर 21,100 आणि सर्वसाधारण दर 17,800. पुढील बाजार समिती परभणी, आवक आहे 60 क्विंटलची, कमीत कमी दर 14,500, जास्तीत जास्त दर 15,700 आणि सर्वसाधारण दर 15,000. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.